बारामती लोकसभेची जागा अजित पवारांकडे गेल्यास सुनेत्रा पवारच जिंकून येतील असा विश्वास भाजपचे मंत्री Girish Mahajan यांनी व्यक्त केलाय. शरद पवारांची खेळी आता कामी येणार नाही असं देखील महाजन बोलले. गेल्यावेळी पावसात भिजण्याची पवारांची खेळी यशस्वी झाली होती, मात्र आता तसं काही होणार नाही असं महाजनांनी म्हटलंय.
आणि राष्ट्रवादी अजितदादांची आहे, गडाळी त्यांचंच आहे, त्यामुळे इशाराचा प्रश्न नाही आहे. ही जागासुद्धा अजितदादा उभे असतील तर त्या ठिकाणी सुमित्रा वहिनीच निवडून येतील हे मी आज तुम्हाला दाव्याने सांगतो. पण अजून वाटप झालेलं नाही आहे, जागा ठरलेल्या नाही आहेत, तिकीट ठरलेलं नाही आहे. पण असं झालं तर निश्चित ही जागा राष्ट्रवादी काँग्रेसची म्हणजे अजितदादा गटाचीच राहील. मागच्या वेळेला पावसाचा प्रयोग तुमचा यशस्वी झाला, आता मग पालखीमध्ये किती ट्रोल झालेत ते. आता मला सांगा, रोपवे असताना तुम्ही दोन मिनिटात, पाच मिनिटात, तीन मिनिटात पोहोचता, तुम्ही कशाला लोकांना खांद्यावर घेऊन पालखीतून मिरवतात? आणि पन्नास वर्षात तुम्ही कधी त्या गडावर गेला नाहीत. आता तुम्हाला काय तुमची वृत्ती झाली की तुम्ही त्या ठिकाणी गडावर पालखीतून जातात?